आजचा abhang आहे, बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता टीर कापे, नव्हे वैराग्य सोपारे, मज बोलता न वाटे खरे, विष खावे ग्रासोग्रासी, नन्य तोची एक सोसी, तुका म्हणे करुनी दावी, त्याचे पाय माझे जीवी. याचा अर्थ आहे, वैराग्याच्या गोष्टी बोलायला सोप्या आहेत, पण प्रत्यक्षात आणताना मात्र घाबरगुंडी उडते. वैराग्य तेवढे सोपे नाही. कोणी म्हणत असेल मी वैरागी आहे, तर मला ते खरे वाटत नाही. वैरागी जीवन जगणे म्हणजे प्रत्येक घासाला विष खाण्यासारखे आहे आणि हे जो सहन करतो तोच खरा वैरागी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वैराग्याच्या नुसत्या गोष्टी न करता तशी कृती करून जो दाखवील त्याचे चरण मी माझ्या चित्तात धारण करेल. या भौतिक जगामध्ये भौतिकदृष्ट्या अनासक्त राहणे कलियुगामध्ये अशक्य आहे. आसक्ती हा जीवाचा स्वभाव आहे, पण अशी आसक्ती जर भौतिक गोष्टीवर असेल तर ती बंधनाला कारणीभूत ठरते. पण तीच आसक्ती जर भगवंत आणि त्यांच्या शुद्ध भक्तावर केंद्रित केली तर जीवात्मा बंधनातून मुक्त होऊ शकतो. त्याचप्रमाणे वैराग्य दोन प्रकारचे असते. अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुंजता निर्बंधः कृष्ण संबंधे युक्तम वैराग्यमुच्यते. प्रापंचिकतया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तूना मुमुक्षुभिः परित्याग्यो वैराग्यम फल्गु कथ्यते. अर्थात जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवर आसक्त नसतो, पण त्याचवेळी तो जेव्हा श्रीकृष्णाशी संबंधित सर्व गोष्टीचा स्वीकार करतो तेव्हा तो स्वामित्वाच्या भावनेपासून वास्तविकपणे मुक्त झालेला असतो. उलटपक्षी प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णाशी असल्याचे न जाणता तो सर्व वस्तूंचा त्याग करतो, त्याचे वैराग्य अपूर्ण असते. प्रत्यक्ष हरिभक्ती म्हणजे आत्मसंयम होय आणि यामध्ये स्वामित्वाच्या भावनेला मुळीच वाव नाही. म्हणून श्रीकृष्ण भक्तीमध्येच पूर्ण वैराग्य प्राप्त होते, अन्यथा नुसतेच वैराग्य कलियुगात शक्य नाही. जय हरी vitthal.